Nashik Pune महामार्गावर बोटा शिवारात रस्त्यावर उभा असलेला ट्रक पळवून नेणाऱ्या एका चोरट्याला ग्रामस्थांनी पाठलाग करून राजुरी तालुका जुन्नर येथे ट्रकसह पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. नाशिक पुणे महामार्गाने डोळासणे येथे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक एम एच शून्य चार डी के तीस पंधरा चालक रहू पोखरकर यांनी बोटा येथे रस्त्याच्या कडेला ट्रक थांबवला. चालक तेथे हॉटेलमध्ये चहा पित असताना दुचाकीवरून तेथे आलेल्या एकानं ट्रक पळवण्याचा प्रयत्न केला. चालक पोखरकर यांनी दुसऱ्या वाहनानं पाठलागही केला. आळेफाटा येथे काही ग्रामस्थ मदतीला धावले आणि अखेर राजुरी येथे ट्रक चोरास पकडण्यात यश आलं. चालक रवींद्र भानुदास आंधळे, राहणार कर्जुले, तालुका पारनेर या ट्रकसह आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. आळेफाटा पोलिसांनी ट्रक आणि चोरास घारगाव पोलिसांच्या हवाली केले. घारगाव पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला असून पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत.
दास पोखरकर आणि मी ड्रायव्हर आहे आणि माझे शेठ अ, अविलास अ, कड आणि मी अ, नारंगावरून अ, डोळसणे गावाला डिवायडर वाहण्यासाठी चाललो होतो. तर अ, मी चहा प्यायला म्हणून थांबलो, तर याच्यातले दोघंजणं मोटरसायकलीवर आले. एक जण माझ्यापाशी बसला आणि दुसऱ्यानी गाडी स्टार्ट केली आणि पळून जायचा प्रयत्न केला, पण मी त्याच्या मोटरसायकलीवर त्याचा पाठलाग केला. तो मोटरसायकल पळवत नव्हता. मी दुसऱ्या मोटरसायकलवर पाठलाग करून त्याला माझी गाडी मा माझ्या ताब्यात घेतलेली आहे आणि मी आता इथं अ, पोलीस स्टेशनला आलेलो आहे, घारगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
गारगाव.
News reporter Sonali Shelke, S nine media, Sangamner.